जेव्हा पोरी येत असन घरी पाहुणे, नको आणू मटण, आण 10 रुपयाची सोयाबीन वडी, 10-10च्या दोन घेऊन यायच्या पुड्या, म्हणजे होतात 20 रुपये. आणि बनवायचा असा सोयाबीन कोफ्ता, दिसायला सुंदर, खायला चवदार, खिशाला पुरणारी. एकसारखीच भाजी खाऊन होत असन बोर, चाल मग पोरी एक भाकर खाणाऱ्याला दोन भाकरी खाऊ घालू. अशी बनती ही सोयाबीन कोफ्ता रेसिपी. आज तर मीनं बनवली पोरी, उद्या तू बनव. चाल आता ही भाजी कशी बनवायची ते तुला सांगते. पहिले तर पोरी गॅस चालू करायचा. गॅसवर एक भगोणं ठेवायचं पाण्याचं भरून. पाणी गरम होऊ द्यायचं आणि गॅस बंद करायचा. आणि ह्याच गरम पाण्यामध्ये सोयाबीनच्या वड्या टाकायच्या. पूर्ण वड्या खाली बुडवायच्या आणि कमीत कमी अर्धा घंटा तरी ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या, म्हणजे पोरी टम फुगून वड्या बाहेर येतात. आता ह्या टम फुगलेल्या वड्या घ्यायच्या, एका भोगण्यावर चाळणी ठेवायची आणि त्या चाळणीमध्ये गाळायच्या. आता या फुगलेल्या वड्यामधलं पाणी काढायचं. अजिबात पाणी ठेवायचं नाही पोरी या वड्यामध्ये, चटका लागन हाताला, म्हणून थंड पाणी टाकायचं आणि वड्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं. पाणी ठेवशील पोरी तर कोफ्ता करताना पाणी सुटन त्याला, म्हणून ध्यानानं. आता हे उरलेलं पाणी काय करायचं? काही नाही करायचं, फेकून द्यायचं. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाका सोयाबीन, टाका कोथिंबीर, अद्रक लसूणचे तुकडे, हिरव्या मिरच्या, बडीशोप. आपल्याला जेवढं तिखट हवं तेवढ्या मिरच्या टाकायच्या. आता हे दळून घ्यायचं. दळणं झालं की एका परातीमध्ये काढायचं. दळताना मात्र होईल तेवढं बारीक दळायचं, म्हणजे कोफ्ते बनवायला सोपं. पोरी एकदा नक्की करून बघ ही भाजी, लय भन्नाट चवीची आहे. परातीमध्ये काढणं झालं तर जेवढ्या आपण सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहे त्याचा अर्धा आपण पनीर घेऊ शकतो किंवा अजून पण कमी घेतला तरी चालेल. पनीर चांगला किसून घ्यायचा. आता आपल्याला हिच्यामध्ये टाकायचं कॉर्नफ्लॉवर, 2-3 चमचे टाकायचं पोरी. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर घट्टपणा येईल या मिश्रणाला, म्हणजे जेव्हा आपण कोफ्ता बनवू तेव्हा पाणी सुटणार नाही किंवा फुटणार पण नाही. मीठ टाकायचं, त्याची कसुरी मेथी आणि पोरी जसं पीठ आपण भिजवतो तसंच हे मिश्रण भिजवायचं. पाणी नाही टाकायचं, पण जेवढं चांगलं पीठ भिजवणार तेवढाच चांगला कोफ्ता बनणार. नाहीतर काय करायचं पोरी, जेव्हा पनीर आपण खिसतो ना, सर्वात पहिले पनीरच चांगलं नरम करून घ्यायचं, म्हणजे सर्व मिश्रण मिक्स केलं भिजवायला त्रास होणार नाही आणि कोफ्ता पण चांगला बनन. आता जसे लाडू बांधतो पोरी तसे आपल्याला आवडेल त्या साईजचे लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे कोफ्ते बनवून घ्यायचे. अवघड वाटत असेल पोरी पण लय सोपं आहे, एकदा करून तर बघ, येईल करायला. एकटी दमशीन म्हणून कोणी सोबती घ्यायचं करू लागायला. आणि भराभर कोफ्ते करून घ्यायचे. सर्व कोफ्ते बनले की लगेच गॅस चालू करायचा. गॅसवर ठेवायची कढई, कढईमध्ये वताचं तेल. आता इथं तू जास्त तेल घेऊन पण फ्राय करू शकते किंवा कमी तेलामध्ये पण फ्राय करून घेऊ शकते, पण जास्त तेल घेतलं की पटकन फ्राय होतीन पोरी. कमी तेल घेतलं तर खेळत बसावं लागन. आता तुझ्यावर आहे तुला कसं तळायचं, मला होतं सांगायचं काम म्हणून मी तुला सांगून दिलं. आणि सर्व कोफ्ते फ्राय झाले की एका परातीमध्ये काढून घ्यायचे. पण पोरी चांगला कोफ्ता खरपूस तळायचा, म्हणजे खायला लागतं चवदार. बारीक पोरं असून त्या घरामध्ये तर सांभाळून अशीच खाऊन घेतील, पाहुणे राहतील उपाशी, नाहीतर मग आणायला लागन मटण. चाल आता मसाला करायला घेऊ. एका भगुण्यामध्ये तेल टाका, टाका खडे मसाले. खड्या मसाल्यामध्ये आपण
तेजपत्ता, दालचिनी, मसाला इलायची, हिरवी इलायची घेतली आहे.
आता टाका कांदा, कांद्याला सोबती टमाटो, टाका उलशेक काजू, उलशेक बदाम. आता घ्या सारं फिरून.
वता पाणी, झाकण ठेवा आणि 5 मिनटं शिजू द्या. 5 मिनिटानंतर झाकण काढा. आता हा मसाला एका चाळणीमध्ये चाळून घ्या. आता हे भोगण्यामध्ये पाणी पडलं आहे पोरी, हे फेकून द्यायचं नाही. हे पुढं आपल्याला भाजीमध्ये वापरायचं आहे. मसाला घ्या आता दळून. मिक्सरमध्ये बारीक दळायचा मसाला, नाहीतर ठेवशील आबड धोबड. मसाला दळणं झाला की चाल फोडणी करू. आता एका कढईमध्ये तेल टाकायचं. तेलामध्ये टाका हळद, लाल मिरची पावडर, तिखट तुमच्या हिसाबानं. तेलामध्ये लाल मिरची परतल्यानं कलर चांगला येतो ग्रेव्हीला, नाहीतर ठेवशील जाळून मिरची पावडर, कलर तर येणार नाही पण कडू मात्र भाजी होईल. आता टाका वाटलेला मसाला, लाल मिरची पावडर आणि वाटण चांगलं मिक्स करून घ्या. इथं पोरी मीनं 4 माणसाची भाजी केलेली आहे. तुला जास्त भाजी करायची असेल तर तू जास्त मसाला घे, पण हिच्यामध्ये ग्रेव्ही घटवटच असली पाहिजे, नाहीतर करशील डुडू पाणी. मसाला कडला की त्यात अमूल फ्रेश क्रीम टाकायची आणि पुन्हा मसाला चांगला गदगद कडू द्यायचा. पण मसाला मात्र पहिले फिरून घ्यायचा. उलशिकच साखर टाका ग्रेव्हीमध्ये, अजून भन्नाट लागते ग्रेव्हीची चव. आता 2 मिनिटं झाकण ठेवा. 2 मिनिटानं झाकण काढा, ग्रेव्ही पुन्हा फिरून घ्या. आता बनली परफेक्ट कोफ्त्याची ग्रेव्ही. आता एक एक करून तो कोफ्ता ग्रेव्हीवर ठेवत जा. पहा कोफ्ता ग्रेव्हीची भाजी कशी भन्नाट दिसते, जशी खायला चवदार, ती दिसायला पण सुंदर. का वरून थोडीशी फ्रेश क्रीम म्हणजे अजून पण सुंदर. चालबर पोरी आता ठोक एक लाईक. 2 मिरच्या कापाच्या आणि वरून टाकायच्या, म्हणजे खाताना लय भारी लागते ती कच्ची मिरची. अद्रकचे लच्छे टाकायचे असेल तर टाका, नसन टाकायचे तर नका टाकू. वरून कोथिंबीर मात्र नक्की टाका. बनली आता सोयाबीन कोफ्ता रेसिपी. चला बसा घ्या खाऊन.